हिंदू धर्मात श्लोक, जप, प्रथा आणि चालीरीतींना खूप मान आहे. घरात, देवळात आणि सगळ्या शुभस्थळी सकारात्मक स्पंदने आणि ऊर्जा लहरी मिळवण्यासाठी काही विशिष्ट अशी चिन्ह वापरली जातात. भारतीय संस्कृतीत परंपरा, चालीरीती, रूढी अनेक प्रतीकं अगदी शुभ आणि महत्त्वाची मानली जातात. त्यापैकी एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे स्वास्तिक हे चिन्ह आहे. हे फक्त हिंदू धर्मियांमध्येच नाही तर आणखीही धर्मांमध्ये पूजलं जातं. स्वास्तिक हे देवी शक्ती, शुभ आणि मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. सु आणि अस्ति या दोघांपासून स्वास्तिकची निर्मिती झाली. चला तर मग या स्वास्तिक चिन्हाविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आणि हे स्वास्तिकचं चिन्ह नेमकं कशाचं प्रतीक आहे आणि स्वास्तिक काढताना कोणत्या गोष्टींची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भारतीय संस्कृतीत स्वास्तिकाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. कोणतेही शुभ काम करताना आधी स्वास्तिक काढलं जातं. घराच्या उंबऱ्यापासून ते घरात होणाऱ्या शुभ कार्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी स्वास्तिक काढल्याशिवाय तो कार्यक्रम पुढे जात नाही. मात्र हे स्वास्तिकचं चिन्ह नेमकं कशाचं प्रतीक आहे? स्वास्तिक चिन्हाचा सूचा अर्थ कल्याण असो असा आहे. स्वास्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो असं सांगितलं जातं. शांती, समृद्धी आणि मंगल यांचं प्रतीक म्हणजे स्वास्तिक. सु सु आणि अस्ति या दोघांपासून स्वास्तिकाची निर्मिती झाली. सु म्हणजे शुभ आणि अस्ति म्हणजे असणं, याचाच अर्थ शुभ असणं असा होतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाचा फोटो किंवा स्वास्तिकाचं चिन्ह काढावं. असं केल्यास सुख समृद्धीचा वास घरात कायम राहतो. यामुळे गणपती बाप्पाचे शुभ आशीर्वाद कुटुंबावर राहतात. धनधान्य, वैभव याची कमतरता राहत नाही असंही म्हणतात. याशिवाय सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो. नकारात्मक ऊर्जेला घरात स्थान राहत नाही, कारण बाप्पा हा विघ्नहर्ता आणि सुखकर्ता मानला जातो. केवळ बाप्पाचं नाव घेतलं की मनात आणि वातावरणात चैतन्य सळसळतं हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. भारतीय परंपरेत स्वास्तिकाची रेखाकृती तयार करण्यापूर्वी काढलेली उभी रेषा आणि तिच्यावर काढलेली आडवी रेषा यांना विशिष्ट अर्थ दिलेला आहे. उभी रेषा हे ज्योतिर्लिंग तर आडवी रेषा ही सृष्टीचा विस्तार दाखवते. साधारणपणे आपण लाल रंग आणि पिवळ्या रंगाचं स्वास्तिक काढल्याचं पाहतो. मात्र काळ्या रंगाच्या स्वास्तिकाचं चिन्ह विशेष मानलं गेल्याचं सुद्धा सांगितलं जातं. काळ्या रंगाचे स्वास्तिक नकारात्मक ऊर्जा घरात येण्यापासून रोखते असं म्हणतात. मात्र चुकूनही अस्वच्छ ठिकाणी स्वास्तिकाचं चिन्ह असू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. वास्तुशास्त्रानुसार स्वास्तिक काढण्यासाठी उत्तर पूर्व दिशा सर्वोत्तम मानली जाते. पूजेच्या ठिकाणी किंवा घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिकाचं प्रतीक बनवू शकतो. असं केल्यानं देवी लक्ष्मीच्या कृपेनं आपल्याला शुभ परिणाम मिळतात.
याशिवाय वास्तूशी संबंधित समस्यांच्या नकारात्मक प्रभावापासून सुद्धा मुक्ती मिळते असं सांगण्यात येतं. यामुळे स्वास्तिकचं चिन्ह घरात असावं, कारण ते घरात सकारात्मकता आणतं असं सांगितलं जातं. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यात आणि मंदिरात स्वास्तिक काढल्यानं वास्तुदोष दूर होतात. या दोन्ही ठिकाणी हळदीनं स्वास्तिक काढावं आणि त्याखाली शुभ लाभ असं लिहावं असं सांगण्यात येतं. असं केल्यास तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता राहते. यासोबतच देवी लक्ष्मीची कृपाही कायम तुमच्यावर राहते असं सांगण्यात येतं. मात्र स्वास्तिकाचं चिन्ह नऊ बोटे लांब आणि रुंद असावं असं सांगण्यात येतं. तुमच्या घरातही तुम्ही स्वास्तिक चिन्ह काढले का? ते हळदीचं आहे की कुंकवाचं आणि त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.